नमस्कार मित्रांनो, आपल्या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. बघा, आज पुन्हा एकदा आपण आलो आहे चाईच्या भाजीला. तर मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलेलं होतं की चाईचा जो कंद असतो त्या कंद कसा खाल्ला जातो आणि तो दाखवलेला होता. मला एक कमेंट आले होते की याचा काहीतरी वेगळाच उपयोग होत असेल औषधासाठी म्हणा किंवा इतर कशासाठी, तर त्यासाठी एवढी मेहनत चालते. परंतु मित्रांनो तसं काही नाही आहे, हे फक्त एक रानभाजी म्हणून खाल्ली जाते, तर त्याच्यासाठी सगळा हा खटाटोप असतो. तर आज त्या चायचा जो कोवळा शेंडा असतो तर शेंड्याची भाजी बनवून खाल्ली जाते. आणि पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हे पण दाखवणार आहे की त्याचा जो मोहर असतो किंवा फुलं असतं तर त्या फुलाची सुद्धा भाजी कशी बनवली जाते ते दाखवणार आहे. तर चला आज आपण chaichi bhaji बघूया आणि ती कशी बनवतात ते पण मी तुम्हाला या व्हिडिओमधून दाखवणार आहे. तर आपल्या व्हिडिओला स्किप न करता पूर्ण बघा. तर चला बघूया आज chaichi bhaji भेटते का. तर बघू शकता मी जंगलामध्ये आत्ता सध्या आणि आता आपण चाललो आहे chaichi bhaji शोधण्यासाठी. तर तिचा वेल कसा असतो ते पण आपण बघूया, कारण उन्हाळ्यामध्ये मी जो चाईचा कंद खोदून दाखवलेला होता त्यावेळेस त्याचा जो वेल होता तो वाळून गेलेला होता, त्यामुळे त्याची पानं वगैरे काही आपल्याला बघायला भेटली नाही आणि अजूनही शक्यतो भेटणारच नाही, परंतु बघूया जर भेटलीच तर त्याचं पान मी तुम्हाला दाखवतो. तर मला इथं एक वेल दिसलेला आहे, तर बघूया. तर इथं आहे बघा, हा बघा हा वेल आहे, हा असा वरती गेलेला आहे इकडे बघा. त्याला आत्ताशी कोवळी पानं फुटू लागलेली आहेत, तर ती पानं मी तुम्हाला दाखवतोय बघा. या अशा प्रकारचं पानं असतं चाईच्या भाजीचं आणि याला मोहर पण येतो, त्या मोहराची भाजी बनवली जाते. तर हा जो वेल आहे तर याचा पुढचा जो कोवळा शेंडा असतो त्या शेंड्याची भाजी बनवली जाते. तर आता आपण तो शेंडा खुडून घेऊया याचा. तर बघू शकता आपण हा शेंडा तोडलेला आहे, हा बघा. तर असे अनेक शेंडे तोडून त्याची भाजी बनवली जाते. चला अजून आपल्याला भेटते का पुन्हा ते बघूया.
मित्रांनो, आता पाऊस पडलेला आहे आणि रानभाज्या निघायला सुरुवात झालेली आहे. आता अनेक प्रकारच्या रानभाज्या आपल्याला बघायला भेटतील, तर त्यासुद्धा आपल्या व्हिडिओमधून मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणारच आहे. पण बघूया आजची chaichi bhaji. तर आता आपण फुल जंगलामध्ये आलेलो आहे बघा इकडे. तर मित्रांनो, पुन्हा एकदा एक आपल्याला भाजी बघायला भेटलेली आहे, ती सुद्धा मी दाखवून देतो. तर इथे बघू शकता, हे बघा, हे शेवाळ. तर या शेवाळाची सुद्धा भाजी बनवली जाते. तर ती भाजी कशी बनवतात ते पण मी तुम्हाला दाखवणारच आहे. परंतु आज आपल्याला इथं शेवाळ बघायला भेटलं आहे, तर चला आपण ते पण तोडून घेऊया. आणि इथं बघा, इथंसुद्धा हे चाईचे वेल आहेत, तर यासुद्धा वेलांची आपण भाजी बनवून घेऊया. बघा, अजून पुन्हा एक वेल इकडे दिसतोय आपल्याला. तर चला पटापट आपण तोडून घेऊ, कारण तेवढा जर व्हिडिओ बनवायचा तर खूप मोठा होईल. तर मित्रांनो, आपल्याला पुन्हा एकदा एक नवीन भाजी भेटलेली आहे बघा. याला भुईफोड म्हणतात. याची सुद्धा भाजी बनवली जाते बघा. परंतु आता हा खराब झालेला आहे, बघू शकता. तर या भुईफोडाची सुद्धा भाजी बनवली जाते, अशा प्रकारचा दिसतो. तर मित्रांनो, आपल्याला एवढी भाजी भेटलेली आहे बघा. अजून थोडीशी गोळा करू, म्हणजे थोडी जास्त भाजी होईल. याच्यामध्ये 2-3 माणसं आरामात जेवू शकता. तर चला बघूया आपल्याला अजून किती भाजी भेटते ती. आणि ती भाजी भेटल्यानंतर घरी जाऊन मी तुम्हाला ती कशी बनवायची ते सुद्धा या व्हिडिओमधून सांगणार आहे. आपल्या व्हिडिओला स्किप नका करू. तर काही माता भगिनींना chaichi bhaji बनवता येत नाही, तर त्यांनी बघून घ्या कशी बनवायची ती. तर चला जाऊया अजून शोधायला थोडीशी. आता बारीक बारीक कांदा चिरून घेतलेला आहे आणि त्याच्यानंतर chaichi bhaji चिरून घेऊ.
चिली द्यायची का?
ते म्हणते बा तुला फोन केला तर मग तुलाच माहित आहे बा पुढे. मी कामाला आहे कंटाळून.
मम्मा. ए बाला, थांब. पप्पा. मम्मी का?
आता कांदा आणि भाजी चिरून घेतलेली आहे, तर लगेच बनवून घेऊ आपण. अजून कांदे कापू राहिले का? ठीक आहे.
जरा.
बस का शिकत होय.